मैत्रिणींनो, तुम्हाला असं वाटतं का की मी आता काहीच विशेष नाही, मी काय करणार, माझ्याकडे कुठलं टॅलेंट नाही, माझं आयुष्य फक्त घर, किचन, कुटुंब, घरातले प्रॉब्लेम्स या चौकटीतच अडून राहिलेलं आहे. बऱ्याच स्त्रिया, विशेषतः गृहिणी, असं वाटून घेतात. पण आजचा हा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी. तुमच्यातला हरवलेला आत्मविश्वास म्हणजेच Confidence मी तुम्हाला परत द्यायला आलेले आहे. तुम्ही पूर्वी कसे होतात हे आठवतंय का? शिकणारे, हसणारी, स्वप्न बघणारी, पण हळूहळू सगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये स्वतःचं अस्तित्व आपण हरवून गेलेलो आहोत. पूर्वी तुम्ही तशा होता, पण आता तशा नाही आहात. घरासाठी, नवऱ्यासाठी, मुलासाठी तुम्ही सगळं दिलं, पण स्वतःसाठी काय केलं? तर सर्वात मोठी चूक, स्वतःसाठी वेळ दिला नाही. नमस्कार मंडळी, madhuras evaच्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. खास करून गृहिणींसाठी काही व्हिडिओज मी घेऊन येते आहे, कारण मी जसं म्हटलं मी पण गृहिणी आहे, त्यामुळे तुम्हाला काय काय समस्या आहेत ती मी खूप चांगल्यापैकी समजू शकते. मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या आधी मी सांगू इच्छिते की मी पर्सनॅलिटी, कम्युनिकेशन आणि इम्पॅक्ट कोच आहे. ज्या स्त्रिया वर्किंग लेडीज आहेत, ज्या नोकरी करतात, सॉफ्टवेअर प्रोफेशनल्स आहेत, सिनियर मॅनेजर्स आहेत, लीडरशिप रोल्समध्ये आहेत, त्यांच्यासाठी पर्सनॅलिटी, कम्युनिकेशन, स्वतःचा मॅग्नेटिक प्रेझेन्स निर्माण करणं हे खूप महत्त्वाचं असतं प्रोफेशनल आणि PersonalGrowthसाठी. तर त्यासाठी मी 1-to-1 coaching घेते. लेवल 1, लेवल 2 आणि लेवल 3चे असे निरनिराळे प्रोग्राम्स आहेत, ज्यामधून 90 डेजमध्ये तुम्हाला स्टेज फिअर असेल किंवा मीटिंग्समध्ये बोलायची भीती वाटत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की माझी पर्सनॅलिटी एवढी चांगली नाहीये, माझ्याकडे खूप टॅलेंट आहे पण मी मीटिंग्समध्ये चांगलं बोलू शकत नाहीये, मला पुढचे प्रमोशन्स मिळत नाहीये, या सगळ्या गोष्टींमध्ये माझे संभाषण कौशल्य किंवा my communication skills are not to the My communication skills are not that good किंवा not to the point. तर असं सगळं जर का तुम्हाला वाटत असेल, एस्पेशली वर्किंग लेडीजना हे खूप जास्ती चॅलेंजेस असतात, तर त्यासाठी 1-to-1 coaching programs आहेत. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा, एक क्लॅरिटी कॉल आपण घेऊया and let's see how I can serve you better. So व्हिडिओला परत सुरुवात करूया. आणि जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ देत नाही तेव्हा आपल्याला लेफ्ट आउट वाटतं. सगळ्यांचं सगळं नीट चालू आहे पण मी कुठे आहे हा प्रश्न पडतो. तर आजपासून ना स्वतःची नवीन यादी तयार करा. एक वहीत लिहा माझ्या 10 चांगल्या गोष्टी, जसं तसं लिहा. मी प्रेमळ आई आहे, मी खूप चांगली घर सांभाळू शकते, मी चविष्ट स्वयंपाक करू शकते, मी कुटुंब छानपणे सांभाळते, मी सगळे सणवार आनंदाने साजरी करते, मी माझ्या मुलांचा अभ्यास छान घेऊ शकते. या सगळ्या स्किल्स आहेत ज्या गृहिणींकडे असतात पण त्याची जाणीव आपल्याला नसते. जे लिहाल ते तुमचं खरं सामर्थ्य आहे हे विसरू नका. पण तुम्हाला सांगते, तुम्ही अद्भुत आहात. You guys are amazing. हे खूप महत्वाचं आहे, स्वतःला अमेझिंग फील करणं आणि त्याचा अवेअरनेस क्रिएट करणं. सगळे टॅलेंट आहे, सगळी शक्ती आहे, फक्त तुम्हाला ती जागी करायची आहे. स्वतःच्या डोळ्यांनी स्वतःकडे बघा, आरशासमोर उभं राहा आणि स्वतःला बघा, स्वतःला हसवा, म्हणा मी योग्य आहे, मी केपेबल आहे, मी खूप काही करू शकते, मी पुन्हा नव्याने सुरुवात करू शकते. आपणच आपलं आत्मबल, मनोबल वाढवायचं असतं. मिरर प्रॅक्टिस बद्दल खूप लोकांचे कमेंट्स येतात आहेत, खूप इफेक्टिव्ह प्रॅक्टिस आहे आणि त्याच्यामुळे चांगला बदल लोकांमध्ये येतोय, म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये 1 सेकंड तरी मिरर प्रॅक्टिस बद्दल बोलते. रोज 2 मिनिटं ही सवय ठेवा. शरीर आणि मन हळूहळू मान्य करा. शरीर थकणार आहे, झिजणार आहे, मनाला कंटाळा येणार आहे. सतत काय तुम्ही पॉझिटिव्ह, मोटिवेटेड, आनंदी नाही राहू शकत. मनाचे हेलकावे असतात, कधी आपण उदास होतो, कधी रडावंसं वाटतं, कधी खूप काम करावंसं वाटतं. तर हे फ्लक्च्युएशन्स असतात मनाचे, जे हळूहळू कमी होतात, प्रोव्हाइडेड तुम्ही त्या पद्धतीने स्वतःला घडवलं तर. सो हे एक्सेप्ट करायला पाहिजे. त्याचं खूप औदुंबर पॉझिटिव्हिटीचं पण करू नका. आपण सगळे साधारण माणसं आहोत, त्याच्यामुळे आपल्याला कधी दुःख वाटणार, निराशा येणार, डिप्रेशन येणार, हे खूप नॉर्मल आहे. तर त्याच्याकडे थोडंसं स्वतःकडे प्रेमाने बघा, त्या गोष्टी एक्सेप्ट करा. कधीतरी शरीरात काहीतरी इजा होईल, दुखापत होईल, काहीतरी कमी जास्ती होतील हार्मोनल लेवल्स. सो ह्या गोष्टी वयाप्रमाणे होत राहणार आहेत. So self acceptance, SelfLove हे खूप महत्वाचं आहे. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्यासाठी थांबणं थोडं थांबवा, स्वतःला वेळ द्या. दिवसातून 15 मिनिटं फक्त स्वतःसाठी ठेवा. वाचन, म्युझिक, चालणं, थोडासा व्यायाम करणं, देवाचं आवडत असेल तर देवाचं करणं, या सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला आवडतात, ज्यातनं तुमची एनर्जी वाढते, तुम्हाला बरं वाटतं, हे करणं आवश्यक आहे. या 15 मिनिटांनी तुमचं मन भरून जाईल आणि तुम्ही भरलेलं मन जेव्हा असतं तुम्ही इतरांना सुद्धा तुम्ही भरभरून देऊ शकता.
मी नेहमी म्हणते, घरातली स्त्री आनंदी तर कुटुंब आनंदी. चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे माझं वय माझं सामर्थ्य. अनेक जणी म्हणतात आता वय झालं, नव्या गोष्टी कशाला. पण जगातल्या कित्येक महिलांनी 40शीत, 50शीत, 60ीत या वर्षी स्वतःचं करिअर, छंद, व्यवसाय सुरू केलेत. इंस्टाग्रामवर असे इन्स्पिरेशनल लोक भरपूर आहेत, त्यांना फॉलो नक्की करा. काही काही जणींनी बिझनेसेस चालू केले आहेत, काहींनी क्लाउड किचन चालू केलेले आहेत. सो आता उशीर झाला हा सर्वात मोठा खोटा विचार आहे, तो मनातनं काढून टाका. उशीर नाही झाला, नवीन सुरुवात करण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे. तुमचं अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचं असणं म्हणजे इतरांचं बळ. लक्षात ठेवा, मुलं तुमच्याकडून शिकतात. त्यांना काय आत्मविश्वासू आई आहे ह्याचं उदाहरण हवं असतं. तुम्हाला त्यांना शिकवत बसायची गरज नाही. You set examples by your actions. आपण किती आत्मविश्वासाने बागडतो, आपण स्वतःला कसं कॅरी करतो, आपण किती डेडिकेटेड आहोत, डिसिप्लिन्ड आहोत, यावरनं मुलं शिकतात. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सगळ्यांसोबत शेअर करा. तुमच्या ओळखीची एखादी स्त्री असेल की जी खूप टॅलेंटेड आहे पण ती तिचा रस्ता तिला सापडत नसेल, तर दुसऱ्याला मदत केल्याने ना देव आपल्याला मदत करतो. सो नेहमी एकमेकींना एनकरेज करा. अरे तू छान गाणं म्हणू शकते, अरे तू हे चांगलं करू शकते. दुसऱ्यासाठी नाही करता आलं तर किमान स्वतःसाठी करा. मला पण पूर्वी खरंच वाटायचं, म्हणजे मी सांगते, जेव्हा रुचा लहान होती त्यावेळेस मी असं खूप लोकांना बघायची ना की माझ्या फॅमिलीमधल्या काही लोक जे करिअरमध्ये खूप पुढे गेले आहेत किंवा समाजातल्या इतर स्त्रिया बघायचे, त्यावेळेस मला वाटायचं ह्या सगळ्यांकडे काही ना काही टॅलेंट आहे. कोणी गाणं छान म्हणतं, कोणाचं जॉब चांगले चाललेले आहेत, कोणी चांगल्या पोझिशन्समध्ये बँकमध्ये आहे, असं सगळं मी बघायचे. तर मला असं वाटायचं ह्या सगळ्यांना देवाने काहीतरी टॅलेंट दिलंय, मलाच काही दिलं नाहीये. आणि मला इतकं वाईट वाटायचं की असं कसं मला टॅलेंटच नाहीये, कारण मी स्वतःला ओळखतच नव्हते. पण जेव्हा मी कॉर्पोरेट ट्रेनिंगमध्ये आले, यूट्यूब वर आले, तेव्हा हळूहळू मला माझ्यातला गुण कळायला लागला, माझे टॅलेंट्स कळायला लागले आणि त्या टॅलेंटला घेऊन मी ते बिल्ड करत गेले आणि म्हणून आज एक वेगळं व्यक्तिमत्व मी स्वतःचं घडवू शकले. सो देवानी आपल्याला टॅलेंट दिलं नाहीये किंवा आपल्यात काहीच विशेष नाहीये असं नसतंच खरं. काहीतरी माणसाकडे अगदी साधारण साधारण कुटुंबातला माणूस असू दे, रस्त्यावरचा असू दे, कोणीही असू दे, देवानी प्रत्येकाला काहीतरी स्पेशल गिफ्ट दिलेली आहे आणि ती गिफ्ट ओळखणं हे आपलं परम कर्तव्य आहे. आणि ती गिफ्ट आपण कशी बिल्ड करू शकतो जेणेकरून आपल्याला आपला आनंद मिळेल, आत्मविश्वास वाढेल, हे सगळं करणं हे आपल्या हातात आहे. त्यांनी त्याचं काम केलेलं आहे, शोधणं आणि त्यातनं काहीतरी चांगलं भविष्य घडवणं हे आपलं काम आहे.
सो मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. Till then, stay happy, stay motivated.